महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली टिटवाळा येथील बल्ल्यानी माजी नगरसेवक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील व श्रीकृष्ण हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यामाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरात स्त्रीरोग त्वचारोग दंतचिकित्सा रक्तदाब हाडांचे आजार तसेच अनेक विकारांवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून नागरिकांची तपासणी व उपचार करून मोफत औषधे वितरित करण्यात आली बल्ल्यानातील गोरगरीब नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देण्याच्या उद्देशाने मयूर पाटील यांनी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला जय महाराष्ट्र मी मयूर पाटील माजी नगरसेवक प्रभाक अकरा बल्ल्याने प्रथम मी सर्व नागरिकांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या आजच्या या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि ह्या जयंतीच्या औचित्य साधून माझा प्रभाग क्रमांक अकरा बल्ल्याने आणि येथील सर्व परिसरामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे या महाशिबिरामध्ये संदर्भात असलेल्या समस्या त्वचा रोग संदर्भात समस्या तसेच दत्त समज असलेल्या समस्या तसेच रक्त तपासणी आणि हाडांसंदर्भात असलेल्या समस्या असं एक महाआरोग्य शिबिर ह्या माझ्या प्रभाग क्रमांक अकरा बल्याणीमध्ये आयोजन केलेलं आहे याचं एकच निमित्त म्हणजे येथील असलेल्या सर्व गोरगरिबांना याचा लाभ व्हावा आणि याचा लाभ लाभ व्हावा आणि याचा लाभ येथील हजारो संख्ये लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे